नमस्कार, शेतमार्केट बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या आपल्या शेतीमाल बाजारावर सरकारची धोरणं आणि आंतरराष्ट्रीय बाजार या दोन्हींचा मोठ्या प्रमाणात एक प्रभाव, एक पडसाद उमटताना आपल्याला दिसत आहेत. तर मग आज आपण आपले ज्या महत्त्वाच्या 5 कमोडिटीज आहेत त्याच्यामध्ये आपलं कापूस आहे, soyabin आहे, त्यानंतर कांदा आहे, गहू आहे आणि बाजरी आहे. या 5 शेतीमाल बाजारावरती नेमका या घटनांचा काय परिणाम होतोय याचा आढावा घेऊयात. सुरुवातीला आपण सोयाबीनविषयी बोलूयात. सोयाबीनचे जर आपण भाव पाहिले तर ते मागच्या 2 ते 3 आठवड्यांपासून दबावात आहेत. याचं मुख्य कारण आहे की आंतरराष्ट्रीय बाजारातसुद्धा soyabin आणि सोयाबीनचे भाव कमी झालेले आहेत. सोयाबीनचे जे वायदे आहेत सिबॉटवरचे तर ते आज दुपारपर्यंतसुद्धा काही प्रमाणात कमी होऊन $13.14 प्रति बुशेलच्या दरम्यान होते. सोयाबीनने पुन्हा एकदा $400चा टप्पा गाठला होता, म्हणजे कमी झाले होते. आज दुपारपर्यंत पुन्हा एक दोन डॉलरचे चढ आणि उतार आपल्याला दिसतच होते, कारण दर स्थिरावलेले नाही आहेत. देशातील बाजारात जर आपण पाहिलं तर देशातील बाजारात soyabin हे आपल्याला 4600 ते 4800 रुपयांच्या दरम्यान विकताना दिसते. प्रक्रिया प्लांट्स आंतरराष्ट्रीय बाजारात जसे चढउतार होत आहेत त्याप्रमाणे आपले खरेदीचे भाव कमी जास्त करत आहेत. पण आपण जर बाजार समित्यांमध्ये पाहिलं तर बाजार समित्यांमधली ही जी काही दर पातळी आहे 4600 ते 4800 रुपये हे आपल्याला मुख्यतः मागच्या 2 ते 3 आठवड्यांपासून कायम दिसते. म्हणजे याच्यामध्ये फारसे असे काही चढ उतार आपल्याला दिसत नाही आहेत, या दरम्यानच आपल्याला भाव दिसतोय. आता आंतरराष्ट्रीय बाजारातली जे काही परिस्थिती पाहिले किंवा दरावरती परिणाम करणारे जे काही घटक पाहिले तर असं दिसतंय की ही परिस्थिती आपल्याला आणखी काही दिवस दिसू शकते. आता आपण थोडंसं कापसाबद्दल पण बोलूयात. कापसाचा जर आपण विचार केला तर कापसाचे भाव सुरुवातीपासून दबावातच आहेत. बाजारातील कापूस आवक मात्र जी काही मागच्या काही आठवड्यांपासून वाढलेली आहे ते आज आपल्याला आजही स्थिर दिसते. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर उद्योग सांगतात की सध्या कापूस, सूत आणि कापडाला उठाव नाही आहे आणि बाजारातील आवक दुसरीकडे कापसाची जवळजवळ 1.25 लाख गाठींच्या दरम्यान स्थिर आहे. तर आता जर आपण बाजार पाहिला तर बाजारातील आवक आणि पुढे मागणीच्या दृष्टीने तर बाजारात कापूस बाजार असा काहीसा कात्रीत सापडल्यासारखं एक परिस्थिती असल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. यामुळं आपला जो बाजार आहे तर तो 6600 ते 7300 रुपयांच्या दरम्यान आहे. आता जो आपला ओला झालेला कापूस आहे त्याचे भाव आपण बघतोच की 6000 ते 6500 रुपयांच्या दरम्यान आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारसुद्धा आपल्याला 80, 81, 82 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यानच दिसतोय. त्याच्यामध्ये पण असे खूप मोठी वाढ किंवा घट मागच्या आठवडाभरामध्ये आपल्याला दिसून आली नाही. आता आपल्या देशातला जो काही बाजारातली कापूस आवक आहे तर ती पुढचे 1 ते 1.5 महिना आपल्याला अशीच दिसू शकते, एक असा अंदाज व्यापारीसुद्धा व्यक्त करत आहेत. आता आपण थोडंसं कांद्याकडे वळूयात. तर कांद्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सरकारनं निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याच्या भावात मोठी घसरण झाली. जवळजवळ भाव अनेक बाजारात, बहुतांशी बाजारांमध्ये, अनेक बाजारांमध्ये नाही म्हणता येणार पण बहुतांशी बाजारांमध्ये निम्म्यानं कमी झालेले आहेत. बरं, सरकारनं कारण काय दिलं आहे की सरकारचं म्हणणं आहे की कांदा उत्पादन जे आहे तर ते 25% कमी येऊ शकतं असा एक अंदाज होता, त्यामुळे निर्यात बंदी केली. पण आपण जर बाजारातली परिस्थिती पाहिली तर बाजारातली कांदा आवक ही वाढलेली दिसते, विशेषतः निर्यात बंदीनंतर. त्यामुळे असं झालं की इकडे निर्यात बंदी आणि दुसरीकडे बाजारातली वाढलेली कांद्याची आवक, यामुळं कांद्याच्या भावावर मोठ्या प्रमाणात दबाव आला आणि कांद्याचे भाव कमी झालेले आहेत. आज जर आपण सरासरी भावाची पातळी पाहिली तर ती आपल्याला दिसते 1700 रुपये, 1700 ते 2000 रुपये. आता काही बाजारांमध्ये याच्यापेक्षा जास्त रेट आहे, काही बाजारांपेक्षा कमी, पण आपण एक राज्याचा ॲव्हरेज सांगतोय. आता आपण जर पाहिलं तर हे जे काही भाव कमी झाले म्हणजे शेतकऱ्यांना जवळजवळ 50% कमी पैसा मिळतोय, म्हणजे आर्थिक फटका बसतोय. आता बाजारातली ही जी काही परिस्थिती आहे मागच्या काही दिवसा आठवडाभरापासून जवळपास आपल्याला दिसतेच आहे, तर ही परिस्थिती आपल्याला आणखीन काही दिवस बाजारामध्ये दिसू शकते, कारण कांद्याची आवक आहे आणि वरून निर्यात बंदीचा एक दबावसुद्धा आहे. दुसरा, सरकारच्या धोरणाचा आणखीन एक फटका बसलेली आपली कमोडिटी म्हणजे गहू. कारण सरकारनं गव्हाचं जे काही स्टॉक लिमिट लावलेलं होतं त्या स्टॉक लिमिटची मर्यादा कमी केलेली आहे, म्हणजे निम्म्यावर आणली जवळपास. त्यामुळं झालं असं की व्यापाऱ्यांना आता कमी गहू जवळ ठेवावं लागेल. सरकारने आखून जेवढी काही मर्यादा दिली त्यापेक्षा जास्त गहू ठेवता येणार नाही, म्हणजेच काय एक खरेदी विक्री त्यांची तेवढी मर्यादित राहणार आहे. मग एकूणच काय झालं की जो काही व्यवहार आहे गव्हाचा तो काही प्रमाणात मंदावला असं सांगितलं जातं आणि गव्हाचे भाव जवळजवळ 100 रुपयांनी कमी झालेले आहेत. बरं, फक्त मार्केटमध्येच भाव नाही कमी झाले तर FCIची जी काही विक्री आहे भारतीय अन्न महामंडळाची, त्या विक्रीमध्ये सुद्धा गव्हाचे भाव जवळजवळ 100 ते 125 रुपयांनी कमी झाल्याचं आपल्याला मागच्या नुकत्याच पार पडलेल्या लिलावात दिसलेलं आहे. तर सध्याचा जर आपण बाजाराचा विचार केला तर बाजारात गव्हाला 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार दर मिळताना दिसतोय. आता खरं तर गव्हर्नमेंट काही भाव कमी करण्यासाठी वेगवेगळे हत्यार वापरणारच आहे, परंतु गहू बाजाराचं आता जे पुढचं लक्ष आहे तर ते पुढचं लक्ष आहे रब्बी हंगामात नेमकं उत्पादन किती होतं आणि अंतिम लागवड किती होते याच्यावर आहे. ह्या लागवड आणि उत्पादन याच्यावरती पुढच्या काळामध्ये बाजारात बरंच काही असं घडू शकतं. आज आपण वेगळं पीक घेतलं ते म्हणजे बाजरीचं. जर आपण बाजरीचा आढावा घेतला तर खरीपामध्ये सुद्धा बाजरीच्या उत्पादकतेला मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. तसंच बाजारातली सध्याची आवक ही सरासरीपेक्षा कमी असल्याचं व्यापारी सांगतायत आणि दुसरीकडे बाजरीला उठाव चांगला आहे. आपल्याला माहीतच आहे की थोडीशी थंडी वाढली की बाजरीचा वापरसुद्धा वाढायला लागतो, तर त्यामुळं बाजरीला उठाव चांगला मिळतो आहे आणि उठाव मिळत असल्यामुळं भाव टिकून आहेत. बाजरीचा सध्या 2400 ते 2800 रुपयांनी एक 800 रुपयांनी व्यवहार होतात, म्हणजे शेतकऱ्यांना तेवढा भाव मिळताना दिसतोय. आता रब्बीची जी लागवड आहे ती पण आता जवळजवळ अंतिम टप्प्यात येते. काही ठिकाणी पाऊस झाला तिथं नव्यानं शेतकरी पेरणी करतायत. असं सांगितलं जातं की शेतकरी बाजरीला सुद्धा पसंती देण्याची शक्यता आहे, परंतु एकूणच रब्बीत उत्पादन खूपच मोठ्या प्रमाणात वाढेल अशी शक्यता आता सध्या तरी कुणी व्यक्त करत नाही आहे. त्यामुळं बाजरीचा हा जो काही भाव आहे तो पुढच्या काळातसुद्धा आपल्याला टिकून राहिलेला असं दिसू शकतो. तर हे आपलं महत्त्वाच्या 5 कमोडिटी होत्या, त्यामध्ये आपण kapus, soyabin, गहू, कांदा आणि बाजरी याच्यामध्ये नेमकं काय काय घडामोडी घडल्या. तसंच उद्या आपण वेगळ्या 5 कमोडिटी, विशेषतः आपण कापूस आणि soyabin रोजच घेत असतो कारण ते आपले मुख्य पिकं आहेत. आणखीन वेगळे 3 पिकं त्याच्यासोबत असं करून आपण उद्या पुन्हा सायंकाळी 5 वाजता आपण शेतमार्केट बुलेटिनमध्ये नक्की भेटूया. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.